श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आषाढी अमावस्येच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला, अगदी तुम्हाला फुकट दिले तरीसुद्धा काही पदार्थ हे चुकूनही खाऊ नयेत, तसेच काही वस्तू यासुद्धा कोणालाही देऊ नयेत. याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आषाढ अमावस्या ही 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार असून 4 ऑगस्टला 4 वाजून 42 मिनिटांनी ती संपणार आहे. त्यामुळे आषाढी अमावस्या जी आहे तर ती उदय तिथीनुसार 4 ऑगस्टला असणार आहे. 4 ऑगस्टलाच आपण अमावस्या जी आहे तर ती साजरी करायची आहे आणि या दिवशी आपण काही उपाय करत असतो, तसेच आपण या दिवशी पितरांची सेवा करत असतो, दानधर्म करत असतो. या दिवशी जर आपण दान केले तर आपल्याला देवता आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे या दिवशी तीळ, तांदूळ, तिळाचे लाडू, तिळाचे तेल, कपडे तर या गोष्टी दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच या दिवशी जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला पैसे दिले तर पितृदोषापासून मुक्तता सुद्धा मिळत असते. अमावस्या तिथी जी आहे तर या दिवशी चंद्र जो आहे तर तो दिसत नाही, त्यामुळे मानसिक स्थिती जी आहे तर ती बिघडू शकते. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा जास्त असतो, त्यामुळे आपले मन जे आहे तर ते कमजोर होते, तसेच आपली मानसिक स्थिती जी आहे तर ती सुद्धा बिघडण्याची शक्यता असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही वस्तू खाणे हे सुद्धा टाळायचे आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व दिले गेलेले आहे, परंतु प्रत्येकालाच पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करू शकता आणि या दिवशी सूर्यदेवांना दूध आणि तीळ आपण जर अर्पण केले तर आपल्या सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आता आपण हे पाहूया की आपण या दिवशी कोणते पदार्थ आहेत जे चुकूनही खाऊ नयेत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी आपल्याला काही पदार्थ खाणे हे टाळायचे आहे, कारण वर्षभरातील काही तिथी या अशा असतात की हे जे दिवस असतात तर ते तंत्रमंत्र यासाठी अतिशय प्रभावी असतात, तसेच सिद्धी प्राप्त करण्यासाठी सुद्धा हे दिवस खास मानले जातात. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी खास करून आपले शत्रू जे आहेत किंवा आपल्याबद्दल ज्यांच्या मनामध्ये वाईट भावना आहे तर अशा व्यक्तींकडून आपल्याला काही गोष्टी घेऊन खाणे टाळायचं आहे. मग यामध्ये अगदी आपल्या जवळचे सुद्धा लोक येतात की ज्यांना आपलं चांगलं जे आहे तर ते बघवत नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्यापैकी सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे पांढरी मिठाई किंवा दही भात किंवा खीर.
कोणी जर तुम्हाला खूप आग्रह करून पांढरी मिठाई खायला देत असेल तर या दिवशी ही चुकूनही खाऊ नका. जर तुम्हाला ती कोणी प्रसाद आहे असं म्हणून दिली तर मग ती तुम्ही घ्या आणि एखाद्या झाडाखाली ठेवून द्या. आता मंदिरामध्ये जर तुम्हाला पांढरी मिठाई दिली गेली तर इथे तुम्हाला कोणीही काहीही नुकसान करत नाही, त्यामुळे तुम्ही मंदिरामध्ये प्रसाद जो आहे तर तो पांढऱ्या रंगाचा असेल, पांढरी मिठाई असेल तर नक्कीच खाऊ शकता. परंतु आपल्याला कळतं बॉडी लँग्वेजवरून की या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे, तर अशा व्यक्तीकडून मात्र आपल्याला पांढरी मिठाई किंवा पांढरी खीर किंवा दही भात हे घेऊन चुकूनही खायचं नाही. कारण पांढऱ्या वस्तू अशा आहेत की यावरती ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, ज्या काही नकारात्मक बाधा आहेत तर त्या लवकर क्रिया करतात आणि म्हणून आपल्याला हे टाळायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे चहा किंवा कॉफी. आपल्याला ज्या व्यक्तीबद्दल संशय आहे, ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला माहीत आहे की ही व्यक्ती अशी आहे की आपल्या तोंडावरती गोड बोलते, परंतु या व्यक्तीच्या मनामध्ये मात्र आपल्याबद्दल कपट भावना आहे किंवा या व्यक्तीला आपले चांगले झालेले बघवत नाही आणि अशी व्यक्ती जर तुम्हाला या दिवशी चहा पिण्याचा किंवा कॉफी पिण्याचा आग्रह करत असेल तर तुम्ही स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु अशा व्यक्तीकडून कधीही चहा आणि कॉफी घेऊन आपल्याला प्यायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे पान, म्हणजे जे विड्याचं पान आहे ज्याला खाऊचं पान म्हटलं जातं, तर यावरती सुद्धा नकारात्मक क्रिया पटकन होते. त्यामुळे कुणी जर तुम्हाला खाऊचं पान या दिवशी खायला देत असेल तर ते सुद्धा खाणे तुम्हाला टाळायचं आहे. त्याप्रमाणेच लवंग, हिरवी वेलची, तर यासुद्धा पदार्थांवरती या ज्या वाईट बाधा आहेत तर त्या पटकन होत असतात आणि म्हणून आपल्याला लवंग वेलची घेऊन सुद्धा इतरांकडून खाणे टाळायचे आहे. तुम्ही घरामध्ये खाऊ शकता, असं नाही की घरामध्ये या वस्तू खायच्या नाहीत, घरामध्ये तुम्ही या सर्व वस्तू खाऊ शकता, परंतु जर तुम्हाला अशा व्यक्ती ज्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका आहे की ही व्यक्ती आपल्याबद्दल वाईट चिंतणारी आहे किंवा जे आपले दुश्मन आहेत, जे आपले शत्रू आहेत, तर अशा व्यक्तीकडून या ज्या गोष्टी आहेत तर त्या खाणे आपल्याला टाळायचं आहे. या दिवशी आपल्याला शक्यतो हॉटेलचे जेवणसुद्धा टाळायचे आहे, बाहेरचे अन्नपदार्थ खाणे टाळायचे आहे. तसेच कोणाच्याही घरी या दिवशी खाऊ पिऊ नये. तशीच जर वेळ असेल तर तुम्ही खाऊ शकता, परंतु आपल्याला काळजी घ्यायची आहे की या दिवशी शक्यतो आपल्याला घरचं जेवण जेवायचं आहे, बाहेरचं खाणं जे आहे तर ते टाळायचं आहे. आता घरीसुद्धा आपल्याला या दिवशी काही भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. तर यामध्ये आहे ते म्हणजे प्रामुख्याने मांसाहार. आता बघा, तसं बघायला गेलं तर आषाढी अमावस्या हा जो दिवस आहे तर या दिवशी सर्वजण काय करत असतात तर मांसाहार करत असतात, कारण यानंतर सुरू होतो तो म्हणजे श्रावण आणि जवळजवळ 99% लोक असे आहेत की जे श्रावण पाळतात, म्हणजे श्रावणामध्ये मांसाहार करत नाहीत आणि म्हणून ते आषाढी अमावस्येला म्हणजे भरपूर मांसाहार करतात. परंतु हे सुद्धा चुकीचे आहे, कारण अमावस्या तिथीला मांसाहार करणे किंवा मद्यपान करणे हे अशुभ मानले जाते.
तसेच अमावस्येला मांसाहार केला तर आपल्या कुंडलीवरती नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो वाढतो. त्यामुळे हे तुम्ही ठरवायचं आहे की मांसाहार करायचा की नाही. तुम्हाला जर तुमच्या ग्रहाचे शुभ परिणाम हवे असतील, तुमच्या जर कुंडलीमध्ये काही दोष असतील तर तुम्हाला मांसाहार हा टाळायचाच आहे. परंतु जर तुम्हाला म्हणजे हे पटतच नसेल तर मग तुम्ही मांसाहार करू शकता, याला काहीही हरकत नाही. परंतु तुम्हाला जर या गोष्टी पटत असतील, तुमचा जर शास्त्रावरती विश्वास असेल तर मात्र तुम्हाला अमावस्येला मांसाहार जो आहे तर तो अजिबात करायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला घरामध्ये सुद्धा काही भाज्या आहेत तर त्या बनवायच्या नाहीत, कारण या भाज्या आपण जर घरामध्ये बनवल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि देवतासुद्धा नाराज होतात. आता अशा कोणत्या भाज्या आहेत तर बघा, या दिवशी आपल्याला कोणत्या भाज्या खायच्या नाहीत तर यामध्ये आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी वांग्याची भाजी खायची नाही, मुळा किंवा बीट, लाल रंगाच्या ज्या भाज्या आहेत मग लाल भोपळा असेल, गाजर असेल, बीट असेल तर हे सुद्धा आपल्याला खायचं नाही. कांदा लसूण जो आहे तर तो खायचा नाही. उडीद, चणे डाळ, डांगर, कोबी तर या ज्या गोष्टी आहेत तर यासुद्धा खायच्या नाहीत. आणि त्याप्रमाणेच मोहरीचं तेल आणि काळे चणे तर यासुद्धा वस्तू ज्या आहेत तर ते खाणं आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. या दिवशी कोणी कितीही मागितल्या तरी काही वस्तू या कोणासही देऊ नयेत. तर या वस्तू कोणत्या आहेत बघा, सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे उदार पैसे. कोणी कितीही मागितले तरी या दिवशी उदार पैसे चुकूनही देऊ नका. ती व्यक्ती जवळची असू द्या, शेजारी, नातेवाईक किंवा तुमच्या मित्रपरिवारातील असू द्या, स्पष्टपणे नाही म्हणा. कारण एखाद्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून आपण पैसे जे आहेत तर ते उसने देत असतो, परंतु पैसे वेळेमध्ये परत येत नाहीत किंवा आपल्याला जेव्हा गरज असते तर तेव्हा आपल्याला ते पैसे जे आहेत तर ते उपयोगी येत नाहीत. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला पैसे देतो तेव्हा एक प्रकारे माता लक्ष्मीचा तो अपमान असतो. आणि म्हणून काय करायचं आहे तर आपले जे पैसे आहेत तर ते कोणालाही वाटत बसायचे नाहीत, कोणालाही ते द्यायचे नाहीत, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला धने जे आहेत तर ते सुद्धा कोणाला द्यायचे नाहीत. धने हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि एखाद्या व्यक्तीला म्हणजे एखाद्या आपल्या शेजारची व्यक्ती आहे आणि त्यांना जर त्या दिवशी समजा स्वयंपाकामध्ये धने हवे असतील आणि ती तुमच्याकडे आली आणि धने मागितले तर स्पष्टपणे नाही म्हणायचं आहे, परंतु धने जे आहेत तर ते सुद्धा देऊ नयेत. धने बघा या शब्दामध्येच आहे, धने म्हणजे धन, आपलं धन एक प्रकारे आपण इतरांना देत असतो, म्हणून धने देणे सुद्धा टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी लवंग आणि वेलची ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत तर ह्या सुद्धा इतरांना द्यायच्या नाहीत. जर तुम्ही या दिवशी लवंग वेलची इतरांना देत असाल तर माता लक्ष्मी नाराज होते. तुमच्यावरती जर कर्ज असेल तर त्यामध्ये वाढ होते, कर्ज कधीही फिटत नाही. तसेच आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात, आर्थिक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागत असते. तसेच या दिवशी सोने चांदीचे जे दागिने आहेत तर ते सुद्धा देऊ नका, कारण सोन्यामध्ये सुद्धा लक्ष्मी असते. आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करतो तर तेव्हा बघा सोन्याच्या दागिन्यांची सुद्धा पूजा करतो आणि म्हणूनच हे लक्ष्मी स्वरूप असलेले आपले जे काही दागिने आहेत कितीही एखाद्या तुमच्या मैत्रिणीला ते दागिने आवडलेले असतील आणि या दिवशी जर ते तिला हवे असतील तर काहीही झालं तरी, राग जरी आला त्या व्यक्तीला तरी चालेल, परंतु आपले जे सोन्याचे किंवा चांदीचे दागिने आहेत तर ते चुकूनही आपल्याला त्या व्यक्तीला द्यायचे नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे केरसुनी. केरसुनीला सुद्धा आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो, त्यामुळे आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी आपण तिचा वापर करत असतो आणि ही केरसुनी आपल्याला या दिवशी इतर कोणालाही चुकूनही द्यायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्या घरातलं जे तांदूळ असतात तर ते आपण त्याला अक्षता म्हणत असतो. आणि बघा, प्रत्येक कोणत्याही धार्मिक विधीमध्ये तांदळाचा वापर हा केला जातो, तांदूळ हे लागतातच, परंतु हे तांदूळ तुम्हाला काहीही झाले तरी तुमच्याकडे कितीही मागितलं तरीसुद्धा या दिवशी चुकूनही द्यायचे नाहीत. या दिवशी संध्याकाळी दूध, दही, दुधाचे पदार्थ, ताक, तेल, मीठ तर यासुद्धा वस्तू कोणाला देऊ नयेत, कारण यामुळे वास्तुदोष जो आहे तर तो निर्माण होत असतो.